नमस्कार, KK NEWS NETWORK छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अ, द्वारकानगरमध्ये खेळ पैठणीचा हा राबवण्यात आला होता आणि आयोजक प्रशांतजी भदाने पाटील या आपल्यासोबत आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार. आज आ, आपल्या भारताचा सगळ्यात मोठा सण असा मकर संक्रांती निमित्त हल्दी कुंकू हा कार्यक्रम मागील दहा वर्षापासून आम्ही राबवतो आहे आणि भारतीय जनता पक्ष भाजप शहर जिल्हा कोषाध्यक्ष ह्या नात्यानं आ, खेळ पैठणी हा कार्यक्रम ठेवला होता. याच्यामध्ये जवळजवळ आम्ही एक्केचाळीस म्हणजे फोर्टी वन मोठे मोठे गिफ्ट म्हणजे पैठणी, मिक्सर ग्राइंडर, हेल्मेट, महिलांना जे कामात येणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही देण्याचा प्रयत्न केला. यावेळेस गेस्ट म्हणून सो केनेकरताई, सो बोराडकरताई, तसेच माधुरीताई अधवंत, तसेच मनीषाताई बन्सालीताई, काळेमावशी, तसेच तांबोलेताई, तसेच सरदारताई व सर्वच मान्यवर आले होते. तरी त्यांचा मनापासून आभार. आणि जवळजवळ आपण हा खेळ पैठणीचा प्रोग्राम असताना वाण देत असताना जवळजवळ तीन हजार महिलांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यांना आमच्यातर्फे एक छोटं कसेना छोट्या खाणी आम्ही त्यांना वाण देऊन त्यांना गिफ्ट दिलं आणि त्यांनी उत्कृष्ट परिसाद प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.
अ, तसेच आपले महिला भाजपाचे महिला नेते आपल्यासोबत आहे. ताई, कसा वाटला गेम?
नमस्कार, मी मिसेस वैशाली संजय केनेकर. मी भदाने भाऊंचं खूप मनपूर्वक कौतुक करते आणि खरंच आपल्या हिंदू धर्माच्या जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला त्यांनी जपलेलं आहे आणि हा एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त इथं असंख्य महिला आज उपस्थित होत्या, त्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला, खूप आनंद सगळ्यांनी व्यक्त केला. मला खूप मनापासून छान वाटलं आणि धन्यवाद.
ताई, कसा वाटला आपल्याला खेळ?
सर्वप्रथम मी प्रशांत भाऊ भदाने आणि सौ मायावहिनी भदाने यांचं मनापासून खूप अभिनंदन करते. खरं म्हणजे हा मकर संक्रांतीचा एक उत्सव असा असतो की ज्या गृहिणी असतात त्या गृहिणींना एकत्र येऊन एक चांगलं व्यासपीठ, त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक व्यासपीठ हे निर्माण केलेलं आहे आणि ही काळाची गरज आहे. खरंच प्रशांत भाऊ भदाने आणि मायावहिनी यांनी खूप चांगला उपक्रम केलेला आहे आणि महिलांना या हळदीकुंकवाच्या निमित्ताने संस्कृती जपत एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि त्यांचे असेच अनेक समाजोपयोगी कार्यक्रम चालत असतात. मी त्यांना व वहिनींना मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. ॲडव्होकेट माधुरी अदवंत देशमुख, छत्रपती संभाजीनगर.
ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काही विचारायचं की डायरेक्ट बोलायचं आहे?
बोला ना ताई.
नम नमस्कार. आजच्या या प्रसंगी अ, प्रशांत भदाने भाऊ पाटील आणि मायाताई या दोघांनी मिळून संक्रांतीच्या निमित्ताने जो आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते, कौतुक करते. मागच्या आठ दहा वर्षापासून मी प्रशांत भाऊला जवळून बघते की प्रत्येक वेळेस सामाजिक कार्य असो, धार्मिक कार्य असो, पक्षाचे कार्यक्रम असो आणि वॉर्डातले असो किंवा गरजू लोकांना मदतीचा असो, या सर्व क्षेत्रात भाऊचं काम खूप मोठं आहे. आणि आज आपण बघितलं असंख्य महिला आणि एवढ्या महिला असताना इतकं सुंदर नियोजन क- करताना भाऊनी आज खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला. महिलांचे स्वतःचे बोल असे होते की या खेळातून आम्हाला आमचं बालपण जगायला मिळालं. हे सगळं बघून आणि आनंद वाटलं. भाऊच्या निमित्ताने का होईना एवढ्या महिलांना एवढ्या वेगवेगळ्या खेळातलं त्यांचं अ, कौशल्य दाखवता आलं आणि प्रत्येक महिलाच्या चेहऱ्यावर एक आनंद समाधान होतं. खेळ पैठणीचा जरी असला, उखाण्याची स्पर्धा जरी असलं, तर महिला लहानपणापासून जी धर्म आणि संस्कृती आम्ही जपतो आणि स संक्रांत हा अ, वाण देण्याचा आणि घेण्याचा हा कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने आज आपण इथे बघितलं की सर्व महिला खूप खुश होत्या. परत एकदा आम्ही भाऊचं मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. सौभाग्यवती मनीषा भन्साळी, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष.
धन्यवाद ताई. छत्रपती संभाजीनगरमधून K K news network reporter Kiran Kare.